अहमदनगर स्वीप समितीचे नाविन्यपूर्ण आणि नवसंकल्पना असलेले उपक्रम हे निश्चितच देशाला आणि राज्याला अनुकरणीय आहेत. यातील काही उपक्रम देश आणि राज्यस्तरावर राबवण्यासाठी विचाराधीन असल्याचे संतोष अजमेरा, संचालक स्वीप, भारतीय निवडणूक आयोग यांनी केले. भारत निवडणूक आयोग आणि मुख्य निवडणूक अधिकारी maharashtra यांच्या वतीने यशवंतराव चव्हाण विकास प्रशासन प्रबोधिनी पुणे येथे संपन्न झालेल्या स्वीप नोडल अधिकारी राज्यस्तरीय परिषद आणि प्रशिक्षण कार्यशाळेत समारोप प्रसंगी अजमेरा बोलत होते. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून आराधना शर्मा, वरिष्ठ सल्लागार स्वीप, एस चोक्कलिंगम, मुख्य निवडणूक अधिकारी maharashtra राज्य, किरण कुलकर्णी, अतिरिक्त मुख्य निवडणूक अधिकारी, शरद दळवी, उपमुख्य निवडणूक अधिकारी, डॉक्टर सुहास दिवसे, जिल्हा निवडणूक अधिकारी पुणे, अशोक कडूस, स्वीप नोडल अधिकारी तथा शिक्षणाधिकारी अहमदनगर आदी उपस्थित होते. सुमारे 35 जिल्ह्यांमधून अहमदनगर जिल्ह्याला आपले स्वीप उपक्रम मांडण्याची संधी या कार्यशाळेत मिळाली. जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी अहमदनगर सिद्धाराम सालीमठ, राहुल पाटील उपजिल्हाधिकारी तथा उपजिल्हा निवडणूक अधिकारी, प्रदीप पाटील तहसीलदार निवडणूक, स्वीप समिती सदस्य बाळासाहेब बुगे, उपशिक्षणाधिकारी जिल्हा परिषद अहमदनगर, नायब तहसीलदार प्रशांत गोसावी, जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा निवडणूक शाखा, जिल्हा परिषद शिक्षण विभाग यांच्या मार्गदर्शनातून राबवण्यात आलेले सेल्फी फोटोंची जागतिक विश्वविक्रम संकल्पना, लोकशाहीचा जागर, स्टाफ लोकशाहीचा, भारतातील पहिला स्वीप केअर व्हॉट्सअप क्रमांक, social media चा वापर, माझी लोकशाही माझा फळा, शिक्षकांसाठी फलक लेखन स्पर्धा, स्वीप TV आदी विविध उपक्रमांमुळे मतदार जनजागृती होऊन मतदानाची टक्केवारी वृद्धिंगत होण्यासाठी स्वीप समितीने केलेले प्रयत्न आदी उपक्रमांचा मान्यवरांनी गौरव केला.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.